मंडळाला, आपल्या मंडळाला जे आहेत 75 वर्षे पूर्ण झालेली आहेत. यावेळेस आपल्या मंडळाने सादर केलेला देखावा आहे 3.5 शक्तिपीठ आणि त्याचबरोबर कालिका मातेचं देखावा सादर केलेला आहे. आणि आपलं जे नेहमीच विक्रांत क्रीडा मंडळाचं जे वैभव आहे ते आपलं ढोलताशा पथक याही त्याच द्वेषा त्याच त्याच्यामध्ये तुम्हाला यावेळेस दिसतंय तुम्हाला. आणि यावेळेस नाविन्यपूर्ण आहे ते यावेळेस आपण जे नवीन नवीन प्रकारचे आपण संबळ झालं असेल किंवा मरायचं देवाऱ्याचं आपण जे सादरीकरण केलेलं आहे, या गोष्टी आपण यावेळेस नवीन आपल्या मंडळामध्ये किंवा आपल्या ताफ्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हेच देवीचं जे शक्तीचं आहे, स्त्री ही शक्ती आहे आणि त्या शक्तीचा प्रतीक म्हणून आपण यावेळेस 3.5 शक्तिपीठांचं डेकोरेशन आपण सादर केलेलं आहे. सर्वांना सर्व आभार सर्वांचे.